नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात एक महत्त्वाची, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आतापर्यंत बऱ्याचशा गोष्टी प्रोसेसमध्ये होतात, पण आजची बातमी जर ऐकलात तर तुम्हाला निश्चित कन्फर्मेशन होईल की येणारे दुसरा टप्पा आणि येणारे टेटची एक्झाम सुद्धा होणार आहे. आता या बातमीमध्ये आपण काय बघणार आहोत, अभ्यासक्रमामध्ये शिक्षण विभागाने काही निर्णय घेतलेले आहेत. त्यातला एक पहिला निर्णय आणि महत्त्वाचा खूप चांगला निर्णय म्हणूया आपण त्याला, अभ्यासक्रमात बदल झालेला आहे, होणार आहे, या वर्षापासून लागू होणार आहे. नवीन शिक्षकांची गरज लागणारे जर नवीन अभ्यासक्रम लागू झाला तर नवीन शिक्षक त्यांना ट्रेनिंग देणं आणि त्यानुसार त्या मुलांना शिकवण्याची गरज आहे. पोर्टलच्या करारात वाढ झाली, कालच मी तुम्हाला दाखवलं, कालचा एक व्हिडिओ मी तुम्हाला सांगितला होता, एक GR आला शासनाचा, पोर्टलवरनं जी शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जाते त्यासाठी तलिस्मा कंपनीला एक वर्ष परत एक्सटेंड करण्यात आलेला आहे. तलिस्मा कंपनीकडूनच परत एकदा पोर्टलवरनं ही जाहिरात देऊन तुमची शिक्षक भरती केली जाणार आहे. जाहिरात किती जागांसाठी कधी येणार, तर जाहिरात जवळपास फिक्स झालेलं आहे, 15,000 जागांसाठी येणार आहे. आणि कधी येणार आहे थोडक्यात व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, प्रोसेस काय असणार, कधी येणार आहे आणि टेट 2025 कधी होणार याबाबत पण पाठीमागे व्हिडिओ तुम्हाला घेतला होता, पण इथे पण परत एकदा मी सांगतो, जून जुलैमध्ये तुमची टेट 2025 होण्याची शक्यता आता जवळपास 99% कन्फर्म झालेली का, पुढे व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो. आता जे विद्यार्थी टेट 2025 साठी तयारी करत असाल त्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. इग्नाइट अकॅडमीकडनं ही 4.0 ची बॅच आपण लॉन्च केली, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. ही पूर्ण टीम आहे, त्यामध्ये कृष्णा पाटील सर, योगेश बोबडे सर, बाळासाहेब बोडके सर, स्वतः मी आहे, अमोल सर आहे, विजय शेळके सर आहे, बाळकृष्ण डाके सर आहे, किरण पाटील सर आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला IBPS पॅटर्ननुसार पूर्ण शिकवणार आहे. ह्या टीमचा पाठीमागचा रिझल्ट तुम्ही बघा, 1000 प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक भरतीमध्ये निवड करण्यात आलेली आहे. या पूर्ण टीचरच्या गायडन्स खाली हे सगळं बनलेलं आहे. ही बॅच सुरू झाली आहे, 2999 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता किंवा खालच्या नंबरला कॉल करा. तर मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. पाठीमागची ही जाहिरात आली बघा, पेपरला जाहिरात नाही, पेपरला न्यूज आली होती पाठीमागे, सकाळ पेपरलाच ही न्यूज आली होती. सोलापूरमध्ये मोठी बातमी, राज्यात होणार 15,000 शिक्षकांची भरती, शालेय शिक्षण विभागाकडून दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीचा सरकारला प्रस्ताव. म्हणजे शिक्षण विभागाकडनं सरकारला प्रस्ताव गेला होता की 15,000 जागेंसाठी भरती प्रक्रिया राबवायची दुसरा टप्पा. ही न्यूज मला पाठीमागे सांगितली होती. आता पुढे त्या न्यूजमध्ये पण अजून एक गोष्ट मी अधोरेखित केली, काय 30 जून पूर्वीच ही पदभरती कंप्लीट होणार आहे. आणि आज परत एक न्यूज आलेली, त्या न्यूजने अजून कन्फर्मेशन झाली आहे. आजची बातमी आहे काय, पवित्र पोर्टलवरूनच 15,000 शिक्षकांची भरती, पोर्टलसाठी कंपनीला 69 लाख रुपये जानेवारी अखेर अपलोड होणार जाहिराती, पुढचे टप्पे कसे, म्हणजे जानेवारी एंडपर्यंत पोर्टलवरनं जाहिराती येणार आहे आणि पुढच्या फेब्रुवारी मार्चमध्ये पुढची प्रोसेस पण होणार आहे. काय होणार प्रोसेस ते पण त्यांनी सांगितलं बघा, इथे लक्षात तुम्हाला तलिस्मा कंपनीलाच ही पूर्ण प्रोसेस कंप्लीट करायची, कारण तलिस्मा कंपनी आतापर्यंत पोर्टलवरनं ज्या पद्धतीने टेक्निकली जे काम केलेलं आहे ते खूप चांगलं आहे, त्यात काही प्रॉब्लेम नाही. सो तलिस्मा कंपनीला हे काम दिलेलं आहे, एक्सटेंड करून दिलेलं आहे. दुसरं, जानेवारी अखेरीपर्यंत रिक्त पदांच्या जाहिराती, म्हणजे ज्या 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 शाळेमध्ये ह्या रिक्त पद आहेत, ज्युनियर सिनियर जे असेल ते, त्या सगळ्या शाळांच्या जाहिराती जून अखेरपर्यंत येणं अपेक्षित आहे. आजची डेट जर आपण बघितली तर आजच्या डेटवरनं तुमच्या लक्षात येईल जवळपास पुढचे 14-15 दिवस आहे. ह्या 14-15 दिवसांमध्ये पोर्टलवर जाहिरात येणं अपेक्षित आहे. जर डिले झाला तर फेब्रुवारीचा पहिला दुसरा आठवडा 15 फेब्रुवारीपर्यंत ॲड येणं अपेक्षित आहे. ॲड आल्यानंतर ही पूर्ण प्रोसेस होऊन जून अखेरपर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे असं शालेय विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे यात काय सांगितलंय बघा, राज्य शासनाने आता नवीन शैक्षणिक धोरण लागू केलेलं आहे. त्या अनुषंगाने तुम्हाला माहिती आहे की CBSE पॅटर्ननुसार आता शाळा भरवला जाणार आहे. म्हणजे एप्रिललाच तुमचं नवीन वर्ष चालू होणार आहे. मार्च अखेरपर्यंत पाठीमागचं शैक्षणिक वर्ष संपणार आणि एप्रिलपासून नवीन शैक्षणिक वर्ष चालू होणार. या CBSE पॅटर्ननुसार त्या धोरणानुसार आता इथून पुढे ह्या सर्व शाळा किंवा ज्युनियर सिनियर स्कूल कॉलेज चालू राहणार आहे. त्या संदर्भात हा बदल, पहिला बदल ह्या वर्षापासून होणार आहे. ह्या वर्षापासून काय होणार आहे, पहिल्यांदा आगामी शैक्षणिक वर्षापासून पहिली व दुसरीचा अभ्यासक्रम बदलणार असून म्हणजे दोन वर्गाचाच अभ्यासक्रम बदललेला आहे, तो ह्या वर्षी लागू करण्यात येणार आहे. ह्या दोन वर्गांसाठी नवीन शिक्षक पण लागणार आहे. त्यानुसार त्या ट्रेनमधले म्हणजे काय म्हणजे आपण त्याला त्याचं प्रशिक्षण घेतलेले शिक्षक लागणार आहे CBSE पॅटर्ननुसार. सो विद्यार्थी प्लस आता शिक्षकांची गरज लागणार आहे. वर्गाची पाठ्यक्रम निर्मिती पूर्ण झाली आहे, पाठ्यक्रम निर्मिती पूर्ण झालेली आहे. प्रिंटिंग जानेवारी अखेरपर्यंत छपायला पण जाणार आहे. म्हणजे येणाऱ्या एप्रिलपासून हे मटेरियल रेडी होतंय, शिक्षक लागणार आहे. मग त्यासाठी बघ त्यांनी सांगितलंय मराठी शाळांमध्ये आता CBSE प्रमाणेच अभ्यासक्रम असणार असून त्या दृष्टीने नियोजन पूर्ण झाले. शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी पटसंख्येच्या प्रमाणात विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी पुरेसे शिक्षक आवश्यक आहेत. कसं कशानुसार, CBSE नुसार लागणार, CBSE अभ्यासक्रमानुसार त्यांना ट्रेनिंग पण देणं गरजेचं आहे. नवीन शिक्षण मंत्री सध्या ॲक्शन मोडवर आहेत, खूप चांगली गोष्ट आहे. आपल्या शिक्षक भरतीसाठी सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे. तर त्यांनी सांगितलं बघा, मंत्री दादा भुसे यांनी भरतीचा दुसरा टप्पा लवकर राबवला जाईल असं पण काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं. जानेवारी अखेरपर्यंत होणार आहे. फेब्रुवारी मार्चमध्ये पात्र उमेदवाराकडून सेल्फ सर्टिफिकेट भरून घेतले जाणार आहे. म्हणजे ॲड आल्यानंतर फेब्रुवारी मार्चमध्ये विद्यार्थ्यांना सेल्फ सर्टिफाईड करायचं आहे आणि साधारणतः त्यात गुणवत्तेनुसार संबंधित उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे असं शालेय शिक्षण मंडळाने सांगितलेलं आहे. शासन आदेशानुसार तुम्हाला त्यांनी सांगितलंय की दुसरा टप्पा राबविण्यास शासनाची मान्यता मिळालेली आहे. वेळोवेळी सगळ्या संघटना प्रतिनिधींनी मागणी केली होती, त्यानुसार तलिस्मा कंपनीला हे कंटिन्यू काम दिलेलं आहे आणि एक वर्ष व्हॅलिडिटी देऊन या एका वर्षामध्ये तलिस्मा कंपनीला पूर्ण प्रोसेस राबवायची. म्हणजेच तुम्ही लक्षात घ्या की दुसरा टप्पा पण ती राबवतील आणि येणारी टेट जे आहे, टेटच्या माध्यमातून होणारी एक्झाम आहे टेट ही सुद्धा आणि त्या पुढच्या जाहिराती सुद्धा कदाचित या पुढच्या एका वर्षात तलिस्मा कंपनीकडनंच राबवले जाण्याचे चान्सेस आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे या कंपनीला 68 लाख जवळपास 69 लाख जवळपास हे अमाऊंट त्यांना देण्यात येणार आहे. आता सध्या शिक्षक भरतीची स्थिती काय आहे, पहिल्या टप्प्यातील घोषणा होती 30,000 पदभरती जाहिरात, 30,000 जागे जाहिरात आली 21,600ची, त्यापैकी भरले गेले 19,000. आता 30,000 जागेंपैकी 19 भरले गेले, उरले जर बघितले आपण इथे 11 उरले आणि ह्या वर्षभरामध्ये अजून विद्यार्थी शिक्षक हे काय झाले, निवृत्त झाले. ही सगळी जर आकडेवारी बघितली तर 15,000पर्यंत ह्या टप्प्यामध्ये, दुसऱ्या टप्प्यामध्ये भरती प्रक्रिया केली जाणार आहे. अजूनही काही विद्यार्थी म्हणजे काही शिक्षक अजूनही रिक्त जागा रिक्त होणार आहे, निवृत्त होणार आहे. सो ह्या जागा अजून वाढणार आहेत, पण ह्या दुसऱ्या टप्प्यात फक्त 15,000 भरती केली जाणार आहे आणि परत पुढची टेट आणि त्यानंतरची परत शिक्षक भरती यासाठी सुद्धा तुम्हाला जागा मोठ्या प्रमाणात अवेलेबल असणार आहे. सो शिक्षण मंत्र्यांचा किंवा शिक्षण विभागाचा खूप चांगला निर्णय हा होणार आहे आणि लवकरच ह्या सगळ्या प्रोसेसमधनं टेट 2025 पण घेतली जाणार आहे. जून जुलैमध्ये टेट 2025ची शक्यता आहे. तो तयारीत राहा. यासाठी इग्नाइट अकॅडमी तुमच्या बरोबर आहेच. ही बॅच आपण चालू केली, ज्यांना मार्गदर्शनाची आवश्यकता असेल लगेच जॉईन करा, कारण पुढच्या 4 महिन्यामध्ये तुम्हाला ही पूर्ण तयारी करायची आहे. ओके, काही शंका असेल तुम्ही ह्या नंबरला कॉल करू शकता किंवा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.